सुट्टी फार एन्जॉय केलेली आहे. गौरी गणपतीचा सण फार मजेशीर गेलेला आहे आणि बाप्पासुद्धा आपल्या गावाला गेले, तर आता आमचीसुद्धा निघण्याची वेळ झालेली आहे. तर बरेच दिवस सुट्टी झाली आहे गावी, तर पुन्हा आता आपापल्या कामाला जाण्यासाठी सगळे आम्ही निघतो आहोत. तर इकडे सगळेजण सोडायला आलेत. तर गावाला फार मजा येते, पण मुंबईला काम असल्यामुळे आता जाण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यांना बाय करून आता आम्ही निघतोय.
Bye bye.
Ganpati Bappa Morya.
Morya. सावकाश जाऊयात.
अवकाश
है ना उर्वी? उर्वी बाय कर, पादे मम्माला बाय.
काम करतो मी जरा.
आता दुसरा घ्या.
ह्या आंगडे घालून खात ना, ह्या साला फाडून खातात.
बस भरपूर झाले.
आंगडे बघ केवढे मोठे आहेत. आंगडे आंगडे.
तिचा तिचा मेन आवडीचा मोठा आहे ना.
तर निघताना आईबाबांनी तर भरपूर सामान दिले, त्यासोबत छान खेकडीसुद्धा दिली आहेत. मोठी मोठी खेकडे ती घरी गेल्यावर तिकडे ओपन करणार. छान कापडामध्ये बांधून दिली की त्यांना काही अजिबात होत नाही, अजिबात मरत नाहीत, ते जिवंत छान राहतात. तर आता इकडून आम्ही चाललो आहे माझ्या आजोळी चाललो आहे, माझ्या आजी आजोबांच्या घरी, म्हणजेच दापोलीमध्येच. तिकडून मम्मी पप्पा, वहिनी, भाऊ, कायरा त्या सगळ्यांना घेऊन मग आम्ही मुंबईला जायला निघणार आहोत. तर चला जाऊयात माझ्या आजोळी. तुम्हाला माझ्या आजोळीचं घरसुद्धा दाखवते.
देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले. विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, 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 विसरले
तुझ्यासाठी हसणे मी विसरले.
तर छान गाणी गात गात जवळच पोहोचत आलेलो आहोत. तर हे गाणं गणपतीमध्ये त्यांनी गायलं होतं, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा नक्की जाऊन बघा. आणि आता पोहोचत आलो आहे तिथे. भाऊ आणि पप्पा आमची वाट बघत होते बऱ्याच वेळ, ते सुद्धा एका ठिकाणी गेले होते. तर आता मध्ये रस्त्यामध्ये थांबलेत, त्यांनासुद्धा घेणार आणि इथून निघू आम्ही. तर आमचं छोटंसं घर गावातलं, जिथे आमचं बालपण गेलं, जिथे आम्ही खूप मजा मस्ती केली आहे, मे महिन्याच्या सुट्टीत एन्जॉय केलं आजी आजोबांच्या घरी, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला.
हिरव्या रान माळावर पाण पक्ष्यांची सुरात, पाने फुले वृक्ष बहरली भरल्या या श्रावणात. इंद्रधनु
नशीब आपल्या इथं वरतीच आहे दरवाजा, नाही नाही तर उर्वी तिकडूनच जाय बघायला पाहिजे. पोडियम बाहेर वगैरे विंडो वरनं डायरेक्ट.
हर्षाच्या गारा, आसमानी साऱ्या रंगीत नजारा, पडती हर्षाच्या गारा. लंबोदरा रिमझिम धारा, बाप्पा येतो खरा श्री ओंकारा,
डायरेक्ट आतमध्ये जातो की इथंच थांबू दे?
येतो
डायरेक्ट जातो पुढे,
रिवर्स
रिव्हर्स घेऊ
पुढे घ्या, पुढे घ्या, खाली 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 नाही आतमध्ये सरळ सरळ
इकडं, सरळ घेऊ, खाली चिखल आहे.
थांबा,
हाय
बघायला पाहिजे.
काय रा हाय.
विंडो वरती करू ना.
हम्म.
आता कोणाला हाक मारायची?
आतमध्ये पण पाणी मारला.
कोणाला हाक मारायची आता बघतोय ना? कोणाला हाक मारायची?
चल कपडे चेंज करूया आपण. हो, आपल्या ठाण्याला येते उर्वी.
तर बघितलं आमचं मस्त असं घर आणि हे घराच्या मागे आहे आमची बाग, जिथे सगळी फुलझाडं फळझाडं आहेत. मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर इथे छान पपईची झाडं आहेत, छोटे छोटे पपईसुद्धा आलेत. ह्यामध्ये फणस, काजू, आंबा, जांभूळ भरपूर अशी झाडं आहेत. त्यासोबत अबोलीचं झाड आहे, सोनचाफा आहे, जास्वंद आहे, मोगरा आहे, भरपूर अशी झाडं आहेत. नारळ आणि सुपारी तर भरपूरच आहेत. तर आता आजी आजोबा आजारी असतात, त्यामुळे आता साफसफाई खूप कमी प्रमाणात होते आणि पाऊससुद्धा, त्यामुळे सगळीकडे हिरवळ आणि थोडं चिखलसुद्धा तुम्हाला दिसत असेल.
पण आम्ही इथे फार मजा करायचो. जेव्हा मे महिन्यात गावी यायचो तेव्हा अगदी नारळाच्या ह्या झाडांना आजी साडीचा असा झुला बांधून द्यायची आणि मी त्याच्यावर एन्जॉय करायचो. खूप म एकत्र अशी मजा यायची. मावशीची दोन मुलं आणि आम्ही दोघे जणं असं एकत्र असं. तर हे बघा पाठीमागे माझ्या काळी मिरीची झाडे, खडे मसाल्यांचं सुद्धा झाड असतात आहेत. तर दालचिनीचं पण झाड आहे आणि हे आहे काळी मिरीचं. ही बघा काळी मिरी हिरवी हिरवी दिसती आता. ती काढल्यानंतर छान सुकवतात ती, त्याचा रंग बदलतो, काळा होतो आणि मग ती काळी मिरी मसाल्यामध्ये वापरायला तयार होते. तर अशा प्रकारची उंच उंच झाडे आहेत, त्यांना ही वेळ आलेली आहे, काळी मिरीची वेळ आहे. तर खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय, थंडावासुद्धा आहे इकडे. तर भरपूर मजा येते. आणि इकडे कढीपत्त्याची सुद्धा भरपूर अशी झाडं आहेत, केळीचीही झाडं आहेत, छोटे झाडे, मोठीसुद्धा केळीची झाडं आहेत. तर कढीपत्ता तर भरपूरच आहे, म्हणजे खूप मोठा मोठा आहे. इकडे जर कोणाचं लग्न वगैरे असेल आजूबाजूला तर ते इथे लग्नाच्या जेवणासाठी कढीपत्ता इथे भरपूर घ्यायला येतात. माझी मम्मीसुद्धा भरपूर असा कढीपत्ता घेऊन मुंबईला घेऊन जाते. तर आता मी सुद्धा थोडा कढीपत्ता इथला घेऊन जाणार, छान फ्रेश असा ताजा ताजा कढीपत्ता फक्त <laughs> मुंबईला जाईपर्यंत थोडा तो सुकणार आहे, पण त्याचा वास जो असतो तो तसाच राहतो. हा बघा, बरं असं मी कढीपत्ता काढला आणि आता घेऊन जाणार आहे. फार मजा येते गावी. तर अजून कोणीच राहत नाही, आजी आजोबा असतात अधूनमधून, ते सुद्धा मुंबईला येतात, नाहीतर आम्ही त्यांना भेटायला येतो सणासुदीला. तर अशी आहे आमची बाग. माझ्या माहेरीसुद्धा भरपूर मोठी बाग आहे, तुम्हाला तीसुद्धा व्हिडिओ एकदा नक्की दाखवेन. आता पावसामुळे जास्त व्हिडिओ करता आली नाही, पण विहीर वगैरे मी तुम्हाला दाखवली. तर तिकडेसुद्धा भरपूर अशी झाडं आहेत. हे आहे लिंबाचं झाड, आता लिंब नाही आहेत त्याला. लिंब जेव्हा येतात मे महिन्यात तेव्हा छान संत्र्या असा एक संत्र्याच्या रंगाची हिरवी आणि आतमध्ये ऑरेंज असा अशा रंगाची मोठी मोठी लिंब येतात. तर हे आहे पपईचं झाड, पपई अजून पिकलेली नाहीत. पेरूची सुद्धा झाडं आहेत, भरपूर अशी झाडं आहेत. तर कशी वाटते आमची बाग कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडले तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर सगळी बाग तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता इथे स्वतः आजी आजोबांना भेटणार आहे, थोडं त्यांचं सामान वगैरे आहे, मम्मी पप्पांचं ते पॅक झालं, गाडीमध्ये भरून झालं की इथून आम्ही निघणार आहोत. तर मम्मीसुद्धा बाहेर आलेली आणि आता त्यांची तयारी झाली की आम्ही इथून निघणार आहोत. आता मी घरी जाते आहे. ही माझी आजी म्हणजे मम्मीची आई आहे, इकडे बाबासुद्धा आहेत आणि पप्पासुद्धा आहेत. तर सगळेजण आता निघणार आहोत.
मी म्याव आली, म्याव.
आणि हे घराची ही फ्रंट बाजू आहे, समोरची बाजू.
उर्वी, म्याव बघ, म्याव ती बघ, ती बघ सोनू.
इकडे उर्वीसुद्धा खेळतीये, कायरासुद्धा खेळतीये.
तसं नाही, पाय असं पकड, पकड, अशी पकड, इकडं इथं इथं पकड, इथं पकड. हा, आणि पाय दे याच्यावर. पकडलो मी तुला, पाय दे याच्यावर, पाय ठेव. ओ तोडली.
सामान आपलं मस्त होतं, किती सामान असलं तरी अजून वाटत पण नाही गाडी सामान आहे म्हणून. नाही नाही,
बोलीश बोल.
असं लोड वाटत नाही ना त्या साईड, तुमच्या साईडला?
नाही,
का घेऊन गेली होती? मामाला विचार. बाबा नाही दिसत तुझे.
क्लच पण जाम झाले, लय झालाय क्लच,
हा
बाबांना दाखव आता तुझी पागे.
लय जाम झालाय,
होय का? मला एवढं काय वाटलं नाही असं.
सोड की आता, तेवढी कशी घेतल्या? उर्वी बाय बाय.
जाम टाईट आहे, जाम अति टाईट आहे.
येऊन नसेल ना काय ते काय
मोरया.
रनिंग मध्ये काय लूज होईल काय?
व्हायला पाहिजे.
उर्वी बाबांना दिसू दे. कुठे बाबा? बाबा बाबा झोपा काढायला लागले. हाय करायच्या. Bye bye. Urvi bye bye कर
बाय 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 कर Bye bye.
कर.
थांबवायचंय का दोन मिनिटं फोटो काढायला?
हा हमको चलेगा.
हा
नको चल. मम्मी तुला थांबायचंय? मम्मीला फोटो काढायची एक्साइटमेंट आहे.
नाही नाही.
ठीक आहे, शूट बघ,
नाही माझं चालू आहे.
काढायचं असेल तर थांबवतो.
तर फायनली आता गावावरून निघालेलो आहोत.
हा नायगिरी फॉल,
संध्याकाळचे चार वाजले. सकाळी आम्ही निघालो आमच्या घरातून, तर तिकडून माझ्या आजोळी आले आणि तिकडून आता आम्ही निघालेलो आहेत मुंबईला यायला. छान जेवण वगैरे झालं, त्यानंतर सगळे निघालो आजी आजोबांना भेटून वगैरे. आणि बाहेर इतकं छान दृश्य दिसत होतं. भाऊ सारखं विचारत होता थांबायचे का थांबायचे का म्हणून, पण कोणी हो पण बोललं नाही, नाही सुद्धा म्हण म्हटलं नाही. त्यामुळे त्याने काही गाडी थांबवली नाही. थेट आता मुंबईला गेल्यावर थांबणार आहोत.
काय करते?
कुठे जातेस?
जायचंय. थांबा बच्चू.
तर थोड्या वेळातच आता आम्ही घरी पोहोचणार आहोत, म्हणजे मुंबईला पोहोचणार आहोत.
कुठे आहे?
गोरेगावला लागलो की टेन्शन नाही.
छान प्रवास झाला आमचा.
मग इथे आम्ही
आणि गाडीमध्ये कोणी काही खाल्लं नाही, बाहेरसुद्धा कोणी थांबलं नाही. डायरेक्ट घरी येऊन छान जेवण केलं. गावावरूनच भाजी भाकरी चटणी, मम्मीने आळूवडी बरंच काय काय सगळ्यांनी आणलं होतं. तर घरी गेल्यानंतर पहिलं काम म्हणजे खेकडी बाहेर काढायची होती, बघायची होती जिवंत आहेत की नाही.
हे मेली ना,
तर बादलीमध्ये पाणी घेतलं आणि आता ते खेकडी बाहेर काढतायत.
मेली
तर बघूया जिवंत आहेत का. तीनच खेकडे आहेत, दोघंच आहेत, दोघांसाठी खेकडी ही भरपूर आहे.
सगळी जिवंत आहे.
अरे बाप रे, अरे खेकडा.
हा
आई आई, मग पकड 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 पकड, मोठा केवढा आहे.
सगळे केवढे मोठे आहेत ते. ही काय मरणार नाही.
वा
येतं काय?
ना हे हो असा कर असा.
ठीक आहे. हो असं कर बोलते, हातावर पकड बोलते. तो काय खेळणार आहे काय हातावर पकडायला?
काय रे बघा ये खेकडा. हा असा कर म्हणते मी. आता खाऊन दाखव.
इतका प्रवास झाला तरी उर्वीला काही कंटाळा आले नाही, ती अजूनही फ्रेश आहे. उलट आम्हालाच थोडं थकल्यासारखं वाटतंय. गणपतीची सुट्टी फार एन्जॉय केलेली आहे आणि आता घरी आल्यावर छान जेवण झालं, आता आराम करायचे कारण बरेच दिवस घर बंद असल्यामुळे उद्या लवकर उठून आधी साफसफाई करायची आणि मग जो तो आपापल्या कामाला लागणार आहे. चलो बाय बाय.